सावधान. चला लवकर, मोकळ सर, चला. 2 मिनिटं आहेत. तर आपल्याला माहीत आहे, महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन. कामगारांचा प्रश्न आपल्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर झालेला तो माहिती आहे सगळ्यांना, सांगायची काही गरज नाही. महाराष्ट्र दिनासाठी आपण महाराष्ट्र दिन साजरा करतो, पण त्याच्यासाठी निर्माण झालेला संघर्ष आपणा सर्वांना माहीत आहे. त्याच्यासाठी हुतात्मे झालेले आहेत. अशा प्रकारचा संघर्षातून निर्माण झालेला 1955ला जो अध्यादेश आला, त्याच्यामध्ये सर्व राज्य प्रांतिक पुनर्रचना करण्यात आली. त्याच्यामध्ये खुश झाले, परंतु महाराष्ट्र खुश नव्हता. जरा वेगळा असा आदेश आला होता, त्यामुळं संघर्ष निर्माण करावा लागला आणि त्याची वाट 4-5 वर्ष पाहावी लागली आणि आजचा दिवस 1960 रोजी तो निर्माण झाला आणि 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र निर्मिती झाली. आणि अशा प्रकारच्या याच्यातून महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहुती SM Joshi, comrade Dange अध्यक्षस्थानी राहून त्यांनी केलेला जो संघर्ष आहे, त्या संघर्षात अनेक नेते आहेत, नाव घेऊ शकत नाही एवढी. तर अशा प्रकारच्या संघर्ष करून महाराष्ट्राची निर्मिती करण्यात आली आणि आजचा हा महाराष्ट्र दिन आपण इथे आपल्या सुधागड विद्यासंकुलच्या नवीन इमारतीच्या प्रांगणात आपण साजरा करत आहोत. आपल्या शाळेचे प्राचार्य आदरणीय श्री राजेंद्र पालवे सर, ज्यांना महाराष्ट्र राज्य पुरस्कार आहे.